चला, आपण गणितीय खेळाला सुरुवात करूया. आपण गणिताची उखाण्यामध्ये उखाणे घेऊन आपण सूत्र पाठ करून घेऊया आनंदाच्या वातावरणामध्ये.
16 एक 16, गणिताची उखाणे घ्यायला मुली झाल्या गोळा.
थंडीच्या दिवसात आम्ही घालतो स्वेटर, थंडीच्या दिवसात आम्ही घालतो स्वेटर, 1000 मीटर सुद्धा 1 किलोमीटर.
वर्गात माझ्या आला पहिला नंबर, वर्गात माझ्या आला पहिला नंबर, सरळ व्यास बरोबर मध्यक भागिले 100.
आभाळ वरून आल्यावर चमकतात विजा, आभाळ वरून आल्यावर चमकतात विजा, वर्तुळ परिघ म्हणजे बरोबर दोन पाया त्रिज्या.
हिमालयातील काश्मीर म्हणजे भूगोलाचे स्वर्ग, हिमालयातील काश्मीर म्हणजे भूगोलाचे स्वर्ग, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग.
महाद्याच्या पिंडेसमोर उभा आहे नंदी, महाद्याच्या पिंडेसमोर उभा आहे नंदी, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिला रुंदी.
गोड म्हणजे स्वीट, कडू म्हणजे बिटर, 100 सेंटीमीटरचा होतो 1 मीटर.
खोक्यात खोका बरोबर सुगरणीचा खोका, खोक्यात खोका बरोबर सुगरणीचा खोका, विक्री वजा खरेदी बरोबर होईल नफा.
Thank you. खूप छान म्हटले आहेत सगळ्यांनी आणि सगळ्यांनी उखाण्या उखाण्यातून छानपैकी तुम्ही सूत्र पाठ केलेली म्हणून दाखवलेली आहे आनंदाच्या वातावरणात. Clap, clap, clap.